नमस्कार, मी Anuradha, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत, चटपटीत आणि कुडुम कुडुम अशी पापडाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मला स्वतःला खूप आवडते ही चटणी. कधी भाजी खायचा कंटाळा आला किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला तर पटकन बनवून तयार होते आणि खूप अप्रतिम लागते ही चटणी. अगदी मोजक्या साहित्यात ही चटणी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. अगदी 2 मिनिटांत बनवून तयार होते ही रेसिपी. त्यासाठी मी येथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे आणि तो व्यवस्थित छान बारीक कापून घेणार आहे. इथे आपला कांदा छान बारीक कापून तयार आहे. आता हे साईडला थोडा वेळ ठेवून देऊ आणि रेसिपीसाठी लागणारी पुढची तयारी करून घेऊ. इथे मी घरी बनवलेले उडीद आणि मूगडाळीचे पापड घेतले आहेत. आता पापड छान गॅसवर भाजून घेऊ. आपल्याला हे तळून घ्यायचे नाही, फक्त भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर पापड छान भाजले जातात. इथे आपले सर्व पापड भाजून तयार आहेत. यानंतर या ठिकाणी मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हा चिरलेला कांदा हाताने थोडा असा मोकळा करून घेणार आहे आणि यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भाजून घेतलेले पापड यामध्ये बारीक करून घेणार आहे. मी या ठिकाणी 3 पापड घेतले आहेत. तुम्हाला ही किती क्वांटिटीत बनवायची आहे त्या हिशोबाने पापड आणि कांदा घ्यायचा आहे. पापड मी या ठिकाणी थोडेसे जाडसर बारीक करून घेतले आहेत. आता त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. यानंतर तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं तडतडेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचा बारीक चिरलेला लसूण तो देखील सोनेरी रंगावर परतून घेतला. यानंतर पापड आणि कांदा हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊ आणि तयार केलेली फोडणी यावर टाकून छान मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरगुती कुठलाही गाठी मसाला किंवा काळा मसाला यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ शकता, तो देखील छान लागते. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे पुन्हा एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ.
आणि आपली ही कुडुम कुडुम पापड चटणी या ठिकाणी तयार आहे. खूप झटपट बनते. जसं की शिळी पोळी, शिळी भाकरी किंवा खूप कंटाळा आला भाजी करायचा किंवा भाजी खायचा तर खूप चटपटीत असं खाण्यासाठी मस्त तोंड लावणीचा पदार्थ आहे. पोळीमध्ये रोल करूनही खूप छान लागते ही चटणी. एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.